यामध्ये आणखी काही संशयास्पद बाबी मिळतात का?
नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत.
7 गर्भपात झाल्याचं प्रकरण या ठिकाणी घडलेलं आता समोर आलं होतं आणि याच्यातूनच सध्या याची चौकशी कसून सुरू झालेली आहे.
मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवण्या या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेऊ. पाहूयात आजच्या हेडलाईन. आताच हाती आलेल्या बातमीनुसार सांगलीमधील पुन्हा गर्भपात प्रकरणी गणेशनगरमधील चौगुले हॉस्पिटलमध्ये तपास.
यामध्ये जे काही चिठ्ठ्या सापडलेल्या आहेत, एकाच डॉक्टरवर डॉक्टरांची नावं आलेली आहेत. या नावांवरून त्या डॉक्टरांची
प्रदर्शन करणार आहे, परंतु आज गौराई घरात आलेली असताना अशा गोष्टी बाहेर याव्यात. गौराई स्त्री शक्तीचं प्रतीक आहे आणि अशा वेळी या बाईनं, एका स्त्रीनं अशा गोष्टी कराव्यात याचा आम्ही पूर्ण निषेध करतो आणि त्याबरोबर त्यांना हॉस्पिटल चालू करून देऊ नये, त्यांचा परवाना रद्द करावा आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना कुठल्याही त्यांच्यावरती कारवाईसाठी कमी करू नये अशी विनंती आम्ही पोलीस खात्याला करतो. धाडस होत आहे, सात सात गर्भपात करत.
जे संबंधित डॉक्टर असतील, आजारी असतील तर नक्की त्यांनी कारवाई करायला हरकत नाही, पण जर होत नसेल तर कृपया याच्यामध्ये अवैधरित्या काही काम करत असल्याबद्दलचं, डॉक्टर काही काम करत असल्याबद्दलच्या आमच्याकडे सूचना प्राप्त झाल्या होत्या. काही लोकांनी तक्रारी केल्या होत्या. त्याच्या अनुषंगानं महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कवठेकर आणि त्यांच्या टीमला मी परवा दिवशी कारवाई करण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार त्यांनी काल डॉक्टर रुपाली चौगले आणि त्यांचं जे हॉस्पिटल आहे त्याच्यावरती तपासणी केली असता तिथं बेकायदेशीररित्या तिथे गर्भपात करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्याबरोबर तिथं गर्भपात करण्यासाठी आवश्यक असणारे साहित्य आणि त्याबरोबर काही औषधं पण सापडली आहेत. त्याच्या अनुषंगानं त्यांनी पुढची चौकशी करण्यासाठी ते हॉस्पिटल सील केलेलं आहे आणि त्याबरोबर काल रात्री डॉक्टर रुपाली चौगले आणि डॉक्टर जमदाडे असे तिघा जणांच्यावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई पण करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये असंही निदर्शनास येत आहे की याच्यातले शासकीय सेवेमध्ये सुद्धा काही तिघापैकी दोघे जण शासकीय सेवेमध्ये आहेत. त्याची चौकशी पण आम्ही सध्या सुरू केलेली आहे. त्यांचे जे काही उपसंचालक आरोग्यसेवा डॉक्टर धारूरकर आहेत त्यांच्याकडे पण आम्ही सविस्तर अहवाल पाठवतो आहे. याच्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधले सुद्धा काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी इथं प्रॅक्टिस करत होते असंही प्राथमिक स्तरावरती लक्षात येत आहे. त्याच्या अनुषंगानं आम्ही सिव्हिल हॉस्पिटललाही आम्ही याच्याबाबत कळवत आहे. त्याबरोबर आम्ही शहरामध्ये अशा घटना पुन्हा होऊ नयेत याच्यासाठी आमचं जे व्हिजिलन्स स्क्वॅड आहे ते आम्ही जास्त कार्यान्वित केलेलं आहे. आज आम्ही एकूण 10 टीम तयार करून पूर्ण शहरामधले हे हॉस्पिटल्स तपासणीची एक मोहीम सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये शहरातले सर्व हॉस्पिटल्स हे बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आणि त्याबरोबर MTP ॲक्टनुसार त्यांची सर्वांची तपासणी केली जाईल. सविस्तर अहवाल मी MOHना देण्यासाठी सूचना केलेली आहे. याच्यात आवश्यकता तर जर खरोखरच त्यांना काही प्रश्न असेल तर त्याच्यात प्रश्न नाही, पण जर मुद्दामहून अशा काही गोष्टी केल्या जात असतील आणि त्यांना कुणी प्रोटेक्ट करत असेल तर त्यांच्याबद्दलही सविस्तर अहवाल देण्यासंदर्भात मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचित केलेला आहे.
जे गर्भपात झाले.
याच्यामधले सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत असं दिसतं आहे प्राथमिक स्तरावरती, पण काही डॉक्टरांनी याच्यात रेफरल पत्र पण दिलेले आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगलीमधले काही डॉक्टर आहेत आणि सोलापूरमधले पण काही डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे पण ही चौकशी करण्यात येईल.
आत्तापर्यंत किती गर्भपात केले, काय आकडा समोर आला का तुमच्या?
आमच्यापर्यंत जो काल आकडा होता तो 7 जणांचा आहे असं रेकॉर्डवरून दिसत आहे आणि आज पुन्हा ते सील काढल्यानंतर पुन्हा सविस्तर तपासणी केली असता आणखीन 2 कागदपत्र MTP केल्याबद्दलची निदर्शनास आलेली आहेत. याच्या MTP केल्याबद्दलचं कोणतंही रेकॉर्ड त्यांच्याकडे नाही आहे. रजिस्टर ठेवणं अपेक्षित होतं तेही नाही आहे. आणि त्याबरोबर त्यांचं जे केस पेपर आहे तेही असे 9 केस पेपर सापडलेले आहेत.